buldhana जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालय नॉर्मल डिलिव्हरीसाठी जिल्हावासियांचा पहिला पसंतीचा पर्याय बनला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या रुग्णालयाने सर्वाधिक नॉर्मल डिलिव्हरी करणाऱ्या विक्रम कायम ठेवला आहे. जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीत तब्बल 2508 नॉर्मल डिलिव्हरी झाल्या आहेत. रुग्णालय प्रशासनाच्या माहितीनुसार सीझर फक्त इमर्जन्सीमध्येच केलं जातं. रुग्णांना नॉर्मल डिलिव्हरीमध्ये कमी त्रास, लवकर बरं होणं आणि हॉस्पिटलमध्ये कमी राहावं लागतं. यामुळे नागरिकांचा कल या रुग्णालयाकडे वाढत आहे. या रुग्णालयात गेल्या वर्षभरात 2508 नॉर्मल, 1720 सीझर, 155 गर्भपिशवी आणि 264 कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत.
आतापर्यंत म्हणजे जानेवारी 2025 ते ऑक्टोबर 2025 पर्यंतचा सीझर 1720 झालेले आहेत. त्याच्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी 2508 झालेले आहेत. गर्भपिशवीचे ऑपरेशन 155 झालेले आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया 264 झालेले आहे आणि इतरही बरेचसे ऑपरेशन होतात. इथे सर्व सेवा ह्या विनामूल्य पुरविल्या जातात. याच्यासाठी म्हणजे ज्या डिलिव्हरी झालेल्या किंवा सीझर झालेल्या बाया आहे, यांना सुट्टी झाल्यानंतर त्यांना आपण घरपोच ॲम्ब्युलन्स सेवा सुद्धा पुरवितो. नातेवाईकांना राहण्यासाठी इथे मोफत धर्मशाळा उपलब्ध केलेली आहे. आणि इथे सर्व स्टाफ हा वेल ट्रेन आहे, सर्व डॉक्टर्स चांगले आहेत. त्यासोबत माझी अशी रुग्णांना सांगायची इच्छा आहे की ज्या गर्भवती महिला आहे त्यांनी अगोदरच आपलं रक्ताचं प्रमाण वाढवावं. त्याच्यासाठी कडधान्याची उसळ, हिरव्या पालेभाज्या खाव्यात, जेणेकरून वेळेवर ज्या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया क्रिया करावण्याची वेळ येते तेव्हा रक्ताचं प्रमाण कमी पडू नये यासाठी, नाही तर मग वेळेवर खूप धावपळ करावी लागते आपल्याला, ब्लड बँकेमधून ब्लड आणावं लागतं. वेळेवर येणाऱ्या ज्या गुंतागुंतीची जी प्रोसिजर आहे ती कमी करता येईल आपल्याला. याच्यामुळे रुग्णांनी पुन्हा लोहयुक्त गोळ्यांचं व्यवस्थित सेवन करावं, आपलं जेवण दररोजचं व्यवस्थित ठेवावं.